नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील 75% पीक विम्याची आकडेवारी आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे आणि ही संपूर्ण आकडेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, 75% पीक विम्यासाठी किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, कोण्या पिकासाठी पीक विमा भेटणार आहे, कोणत्या दिवशीपासून वाटप केलं जाणार आहे, याच्या संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील संपूर्ण 75% पीक विम्याची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विमा संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण जिल्ह्याचा अपडेट आहे, तुमच्याही जिल्ह्याचा नंबर या व्हिडिओमध्ये येणार आहे. तुमच्याही जिल्ह्याची आकडेवारी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि एक लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जमा केला जाणार आहे. दुसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा सोयाबीन या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला होता आणि याची भरपाई सुद्धा आता विमा कंपनीच्या माध्यमातून दिली जाणार आहे. <clears throat> तिसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. सोयाबीन आणि कापूस आणि तुरीचा पीक विमा या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जमा केला जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 5.5 लाख शेतकरी पात्र आहेत, ज्यामध्ये 1.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण झालेलं आहे आणि उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम व त्यांचा उर्वरित जे काही 75% आहे असा एकूण त्यांच्या खात्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जमा केला जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 3,65, बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी आहेत. अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातील 2,23,573 शेतकरी आहेत.
अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकऱ्यांना 75% पीक विमा वाटप केलं जाणार आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 22,500 रुपयाप्रमाणे जमा केला जाणार आहे. वर्धा जिल्ह्यातील 27,000 शेतकरी आहेत. नागपूर जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील 63,422 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यातील 63,000 आहेत. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील 22,000, चंद्रपूर जिल्ह्यातील 63,000, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,872 कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. परंतु कापूस या पिकाचा खूप कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परंतु सोयाबीन या पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये विमा मंजूर झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकरी आहेत. सांगली जिल्ह्यातील 98,372, सातारा जिल्ह्यातील 40,406, सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 21,771, जळगाव जिल्ह्यातील 16,921, नंदुरबार जिल्ह्यातील 7,071 शेतकरी आहेत. धुळे जिल्ह्यातील 2,103, नाशिक जिल्ह्यातील 81,103 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. <clears throat> Sindhudurg जिल्ह्यातील 203 शेतकरी, रायगड जिल्ह्यातील 7,393, रत्नागिरी जिल्ह्यातील 703, ठाणे जिल्ह्यातील 8,003, पालघर जिल्ह्यातील 6,363 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, 31 जिल्ह्यात जवळपास 32 जिल्ह्यातील उर्वरित 75% पीक विम्यासाठी किती शेतकरी पात्र आहे जिल्ह्याने आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या इथून पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, नवही विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या हे जे काही आचारसंहितेच्या पूर्वी एक GR काढला होता, त्या GRच्या माध्यमातून 9 विमा कंपन्यांना राज्य सरकारनं अनुदान वितरित केलेलं आहे. 2,069 कोटी रुपये वितरित केलेले आहेत, ज्यामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीला पैसे दिलेले आहेत, भारतीय कृषी विमा कंपनीला सुद्धा दिलेले आहेत, HDFC Ergo, Universal Sompo, ICICI Lombard, SBI Life General, Reliance General, United India, Cholamandalam MS General Insurance Company Limited या नवही विमा कंपन्यांना पैसे दिलेले आहेत. त्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. त्यामध्ये ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,31,000 शेतकरी, सोलापूर, सातारा, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम, HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव, याचबरोबर Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर, ICICI Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर, SBI लाईफच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील सर्वप्रथम 60 महसूल मंडळे आणि याच्या अगोदर जे काही 28 महसूल मंडळामध्ये विम्याचं वितरण बाकी होतं त्याच्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली, याचबरोबर युनायटेड कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याला 155 कोटी रुपये, त्यामध्ये ठाणे, रत्नागिरी, रायगड हे चारही जिल्ह्याचा समावेश आहे. चोलामंडलम MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. प्रामुख्याने सर्वाधिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा सोयाबीन या पिकाचा 22,500 प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 35,000 रुपये प्रति हेक्टर हा पीक विमा लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जमा केला जाणार आहे. बहुतांश जिल्ह्यामध्ये कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना तसे मॅसेज सुद्धा यायला लागले आहेत आणि एकूण संपूर्ण जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाची अपेक्षा 10 एप्रिल 2024 पर्यंत आहे. म्हणजे 10 एप्रिल पर्यंत येणाऱ्या पुढच्या 10 ते 12 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण 100% केलं जाईल, एक अशी मोठी अपेक्षा आहे. कारण की येणारी लोकसभा निवडणूक आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला पीक विमा शेतकऱ्यांना द्यावाच लागेल, तरच या सरकारला शेतकऱ्यांची मतं मिळतील, हा एक प्रामुख्याने सरकारचा उद्देश आहे. त्यामुळे मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाईल, एक मोठी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात राज्यातील 34 जिल्ह्याची आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.